भाजपाच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. नांदेड लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली. भाजपाच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करून भाजपाने प्रचारास सुरुवात केली आहे. नांदेड शहरात भाजपाच्या वतीने प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपाचे उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासह भाजपाचे आमदार, माजी आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, मंचावर उपस्थित असलेले आपले सर्व मान्यवर नेते मंडळी, वेळेअभावी मी औपचारिकतेमध्ये जाणार नाही, कारण की आपल्याला दहाला पुढचा कार्यक्रम दहापर्यंत संपवायचा असल्यामुळे आणि आज हा कार्यक्रम देगलूरपासून इथपर्यंत यायला विलंब बराच झालेला, ठिकठिकाणी जावं लागलं. परंतु मी दिलगिरी व्यक्त करतो की आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या उद्घाटनपर कार्यक्रम मध्यवर्ती आपल्या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी रितसर घोषित करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने प्रतापरावजींना मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक चांगली सुरुवात प्रचाराची आपण याच कार्यालयातून आपल्याला यश आपल्याला संपादन करायचं आहे. ही जागा हमखास आपल्याला निवडून येणारच आहे याबद्दल मात्र शंका घ्यायचं कारण नाही. सर्व मंडळी मेहनतीने कामाला लागलेली आहे आणि म्हणून मी आम्ही सर्वांच्या वतीने प्रतापरावजींना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं घोषित करतो.